तुम्ही आपण मातृदिन साजरा करीत आहोत. मात्र मातृदिनाच्या 2 दिवस पूर्वीच एक महिन्याच्या बाळाला आई आणि वडील रेल्वेत सोडून पसार झाले आहेत. आईसाठी बाळ सर्वस्व असते, असे असतानाही आई इतकी निर्दयी कशी वागू शकते? यामुळे समाजमन विषण्ण झाले आहे. भुसावळ सुरत पॅसेंजरमध्ये सर्वसाधारण बोगीत एक जोडपे अवघ्या एक महिन्याच्या बाळाला घेऊन धरणगावहून चढले. रेल्वे डब्यातच त्यांनी आपल्या बाळासाठी झोका बांधला आणि अमळनेरला येताच दोन्ही पती पत्नी उतरून गेले. रेल्वे दोंडाईचापर्यंत गेल्यानंतर ही गोष्ट प्रवाशांच्या लक्षात आली. त्यांनी रेल्वे पोलिसांना बोलावले. रेल्वे पोलीस अनिता चौधरी, अलका आढाळे यांनी बाळाला नंदुरबार रेल्वे स्थानकावर उतरवून जिल्हा सरकारी रुग्णालयात दाखल केले आहे. दरम्यान धरणगाव आणि अमळनेर स्थानकावर CCTV कॅमेरे नसल्याने नेमके सर्वसाधारण बोगीतून कोण चढले आणि उतरले हे कळू शकले नाही. त्यामुळे बाळाचे आई वडील शोधणे पोलिसांसमोर मोठे आवाहन आहे. याबाबत नंदुरबार रेल्वे स्थानकात अनिता चौधरी यांच्या तक्रारीवरून भारतीय न्याय संहिता कलम 93 प्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आला असून तपास अलका आढाळे करीत आहेत.